ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. देहयष्टी असलेले भगवानराव अटीतटीच्या प्रसंगी दोन हात करायला मागेपुढे पाहत नसत. एका प्रसंगी काही दलित मंडळी कारी येथून मळेगावला बैलगाड्या घेऊन जात असताना त्यांनी तेथील गावतळ्यावर बैलांना पाणी पाजले. पाणी विटाळले म्हणून गावाच्या देशपांडे यांनी दलित मंडळींना बसवून ठेवलं. ही हकीकत करीत भगवानराव गायकवाड यांना समजताच त्यांनी मळेगावला अनेक तरुणांना घेऊन जाऊन दोन हात करून अस्पृश्य मंडळींची सुटका केली. दुसऱ्या एका प्रसंगी कारीचा जलसा मळेगावला गेला असता मळेगावच्या देशपांडे यांनी काही मराठा मंडळींना बरोबर घेऊन त्या दिवशी जलसा होऊ दिला नाही. जलशावाल्यांनी जलसा करू देण्यासाठी विनंती केली, मात्र ही विनंती व्यर्थ वाया गेली. या जलशासमवेत असलेल्या भगवानरावांनी या प्रसंगी जाहीर प्रतिज्ञा केली की उद्या रात्री मळेगावात जलसा करूनच दाखवतो. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मळेगावला जलसा झाला. दुसऱ्या दिवशी विरोधक जलशाकडे फिरकलेच नाहीत. दरम्यान जलसा खेळात विघ्न येऊ नये म्हणून भगवानराव गायकवाडांनी मुद्दाम कारीवरून 200 तरुणांना बोलावून घेतलं होतं. संदर्भ सत्यशोधक ज्ञानेश्वर वावरे, उस्मानाबाद यांचं टिप्पण. गावले पुंजा महादू पाटील, जन्म सुमारे 1874, मृत्यू 1944. पुंजा महादू पाटील गावले हे मौजे सोनगाव, फकीरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म सुमारे 1874 साली झाला. पुंजा पाटील गावले हे पिंपळगाव बसवंत येथील ज्येष्ठ सत्यशोधक गणपतराव दादा मोरे यांचे परमस्नेही होते. त्यांनी गणपतराव दादा मोरे यांच्या सहकार्याने सोनगाव परिसरात सत्यशोधकी कार्य केलं. श्री उदोजी मराठा बोर्डिंग नाशिकला आपल्या परीनं सहकार्य केलं. इतकेच नव्हे तर सत्यशोधक चळवळीतील कार्यकर्त्यांनाही प्रसंगी आर्थिक सहाय्य केलं. दरम्यान इसवी सन 1936 साली त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज देऊन त्यांच्या फकीरवाडी गावाचं नामांतर सोनगाव असं करून घेतलं. दरम्यान त्यांच्या गावात भावबंदकीवरून बरेच वैमनस्याचे वातावरण फैलावले होते. अशा प्रसंगी सत्यशोधकी व्याख्यानाने गावात आयोजित करून पुंजा पाटलांनी सोनगावात शांतता प्रस्थापित केली. अशा या सत्यशोधकाचं इसवी सन 1944 साली निधन झालं. गिरमे बळवंतराव धर्माजी, 30 जून 1868, 22 जानेवारी 1937. प्रबोधनपर कार्याचा गाजावाजा न करता आपले सत्यशोधकी कार्य अत्यंत संयमानं पूर्ण करीत राहणारे एक सत्यशोधक बळवंतराव धर्माजी गिरमे हे एक होतं. मौजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे त्यांचं वास्तव्य होतं. सासवडकर मंडळींनी केलेल्या शेतीतील नाविन्यपूर्ण प्रयोगाला गिरमे यांचं सहकार्य राहिले. गिरमे हे महसूल खात्यात नोकरीस होते. मुक्काम तरवडी, तालुका नेवासे, जिल्हा अहमदनगर येथून प्रकाशित होणाऱ्या दिनमित्र पत्राचे ते आरंभापासून वर्गणीदार वाचक होते. सन 1868 साली जन्मलेले गिरमे हे महात्मा फुले कालखंडानंतरचे एक संयमी सत्यशोधक होते. त्यांच्या 67व्या जन्मदिनी विशेष कार्यक्रम दिनांक 30 जून 1935 रोजी सासवड येथे दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला होता. त्यानंतर वयाच्या 69व्या वर्षी त्यांचे 22 जानेवारी 1937 रोजी सासवड येथे निधन झालं. दरम्यान 1910मध्ये सासवडकर सत्यशोधक नारायणराव मारुतराव नवले यांचे धर्मभोळेपणाची तुंबडी हे पुस्तक लिहिले. या पुस्तकाचं प्रारंभिक वाचन बळवंतरावांनी केलं. संदर्भ 1, दिनमित्र अंक दिनांक 3/2/1937. सत्यशोधकी साहित्याचा इतिहास खंड पहिला, प्राध्यापक डॉक्टर श्रीराम गुंदेकर.